सततच्या पावसामुळे सातपुड्यातील धबधबे प्रवाहित झालेले. मुसळधार पावसानंतर सातपुड्यातील दहेल धबधब्याचं रौद्ररूप पाहायला मिळाले. गेल्या सहा दिवसांपासून सातपुडा परिसरामध्ये धुवाधार पाऊस पडतोय, त्यामुळे अक्कलकुवा तालुक्यामध्ये दहेल नदीला पूर आलाय. महाराष्ट्र आणि गुजरातच्या सीमेवर असणाऱ्या दहेल धबधब्याचं रौद्ररूप कॅमेऱ्यात टिपण्यात आलंय. जळगावच्या भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाचे दहा दरवाजे उघडले. धरण क्षेत्रामध्ये झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रात आवक वाढलेली आहे. त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरणाचे एक्केचाळीस पैकी दहा दरवाजे उघडले. नदीपात्रामध्ये सद्यस्थितीमध्ये वीस हजार एकशे तीस क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. शिरपूरच्या काही भागामध्ये शेतकऱ्यांनी मक्याची पेरणी तसेच कपाशीची लागवड केली आहे. मक्याचं पीक उगवून वर आलंय, मात्र गोगलगाय, पैसा आदी किड्यांनी मक्याचं पीक खायला सुरुवात केली आहे. सध्या परिसरामध्ये पाऊस नसल्याने कोवळी पिकं सुकून जात आहेत, तर दुसरीकडे किडींचा पिकांवर मोठ्या मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. भुसावळच्या वरणगावमध्ये पाणीपुरवठा योजनेची पाईपलाईन अंथरण्याचं काम चालू आहे, मात्र महामार्ग प्रशासन पाईपलाईन पुलाखालनं रेडक्रॉस करू देत नाहीये.
सर, त्यांचं म्हणणं आहे की ते गटारमधून घाण पाण्यामधून येणारे लिकेज झाली तर घाण पाणी शहरात.
त्यामुळे आता नगर परिषद आणि महानगर प्रशासनाविरोधात भाजपानं ठिय्या आंदोलन केलेलं आहे. जळगावच्या मुक्ताईनगरमधील धामणगाव फाट्यावर पुलाच्या अर्धवट कामामुळे बस पुलावरनं उलटताना वाचली. बसमध्ये पन्नास विद्यार्थी होते, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान वारंवार मागणी करून सुद्धा पूल अर्धवट अवस्थेत आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.